नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, मी गोष्टी सांगतो, वेगवेगळे विषय सांगतो आणि अनेक जण माझे चाहते आहेत, माझे व्हिडिओ ज्यांना आवडतात, माझी व्याख्यानं, भाषणं, माझं समजावून सांगणं ज्यांना आवडतं त्यांना नेहमी एक प्रश्न असा पडतो की हे जगावेगळे विषय मला सुचतात कसे? म्हणजे विषय तोच असतो, ज्या घडामोडी आपल्या इर्दगिर्द आपल्या आसपास घडत असतात, ज्याच्यावर शेकडो नाही हजारो लोक आपलं मतप्रदर्शन करत असतात, आपापल्या पद्धतीने विश्लेषण करत असतात, त्याच घटना घेऊन मी त्यातले वेगळे पैलू शोधण्याचा प्रयत्न करतो आणि ते पैलू नव्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करतो. कदाचित त्यातला वेगळेपण जे आहे त्यामुळेच माझे जे चाहते आहेत, श्रोते आहेत, त्यांना ते आवडत असावं. आणि असं भेटणारे का जाहीर कार्यक्रमात भेटणारे अनेक जण विचारतात की हे तुम्हाला सुचतं कसं? तर मला नाही सुचत मित्रांनो. योगायोगाने हे विषय माझ्या समोर येतात. मी ज्यांच्या ज्यांच्याशी बोलतो, गप्पा मारतो, घरातल्या घरात असतील, बाहेर असतील, फोनवर असेल, हे बोलता बोलता अनेक विषय अचानक समोर येतात, अचानक समोर येतात. आणि आजच्या विषयाचं शीर्षक तुम्ही बघितलं तर तो सुद्धा विषय हा अशा गमतीतून आलेला आहे. ताईला मग देवा बोले, का ग तुझे डोळे ओले. आता हे शीर्षक जे आहे हे आलं कुठून, आलं कुठून? मी माझ्या पत्नीशी एक विषय बोलत होतो राजकारणात घडणाऱ्या, की या सगळ्या गेल्या 5 वर्षामध्ये निवडणूक जिंकणारे देवेंद्र फडणवीस जे होते 2019 मध्ये शिवसेना भाजप युतीचा नेता म्हणून त्यांनी एक हाती निवडणूक प्रचार चालवला होता आणि त्यांनी शिवसेना भाजप युतीला प्रचंड बहुमत मिळवून दिलं, निर्विवाद बहुमत मिळवून दिलं. शिवसेनेचे 56 आणि भाजपचे 105 मिळून 161 म्हणजे निर्विवाद बहुमत होतं. मतदाराने याच मुख्यमंत्र्याला पुढच्या 5 वर्षासाठी कौल दिला होता, पण उद्धव ठाकरे यांनी दगाबाजी केली. फक्त देवेंद्र फडणवीसांची नव्हे तर मतदारांची सुद्धा दगाबाजी केली आणि ज्याला मतदाराने 5 वर्षासाठीचा मुख्यमंत्री म्हणून कौल दिला होता त्याला विरोधी पक्षात बसण्याच्या वनवासात पाठवण्याचं पाप केलं होतं. हा विषय आमचा होता. आणि परत 5 वर्षानंतर तेच देवेंद्र फडणवीस आता मुख्यमंत्री म्हणून येत आहेत, तर बोलता बोलता मी माझ्या पत्नीला म्हणालो, देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी यांच्यात एक कमालीचं साम्य आहे. जो माणूस कधी मंत्री पण नव्हता तो थेट मुख्यमंत्री झाला आणि मुख्यमंत्री झाल्यापासून गेल्या 10 वर्षात वेगवेगळ्या हितशत्रूंनी, विरोधकांनी देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला, त्यांचा बळी घेण्याचा प्रयत्न केला. कुठलंही कारण आणि नसलेलं कारण शोधून किंवा कुभांड रचून देवेंद्र फडणवीसांना राजकीय आयुष्यातून उठवायचं हे डावपेच खेळले गेले आणि त्या सगळ्यांना पुरून उरत आणि आपला धीर आणि संयम न सोडता देवेंद्र फडणवीस परत राजकारणात आले, यशस्वी होऊन आले. तर बोलता बोलता मला एकदम आमच्या बालपणीची एक शाळेतली कविता आठवली, सगळे टपले छळण्याला चिमणीला मग पोपट बोले. या बालपणीच्या कधीच्या तरी 70 वर्ष जुन्या कवितेच्या ओळी आठवल्या, सगळे टपले छळण्याला. मोदींची कथा वेगळी नव्हती. 2001 मध्ये नरेंद्र मोदी गुजरातचे पंतप्रधान झाले आणि नंतरची दंगल झाल्यानंतर केवळ गुजरात नव्हे, गुजरातमधले विरोधी पक्ष नव्हे, देशभरच्या विरोधी पक्षांनी आणि भाजपच्या विरोधकांनी, अगदी त्यामध्ये पत्रकार, संपादक, मीडिया सुद्धा आला आणि त्याच्या पलीकडे जागतिक पातळीवरच्या पुरोगामी सेक्युलर लिबरल मंडळींनी नरेंद्र मोदींना लक्ष करून त्यांची शिकार करण्याचा प्रयत्न केला. सगळे टपले छळण्याला हे शब्द जे आपोआप आले तेच याच्या विषयाचं हेडिंग झालं. आणि सहज सगळे टपले छळण्याला हे बोलताना माझ्या पुढची गमतीत मला गंमत करायची सवय आहे, तेव्हा सगळे टपले छळण्याला चिमणीला मग पोपट बोले असं त्या ओळी आहेत कवितेच्या. ती म्हटलं मग सुप्रिया ताईला मग देवेंद्र बोले असं मी बोलता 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 शब्द बदलले गेले आणि ताईला मग देवा बोले का ग तुझे डोळे ओले असं का बोललो मी? बोलता बोलता हे शब्द मला कुठून सुचले? तर त्याचं कारण असं की ज्या सुप्रिया ताई आपल्या नसलेल्या बुद्धीच्या आधारावर रोजच्या रोज जगातल्या कुठल्याही विषयावर पांडित्य सांगण्याचा आणि ज्ञान पांजळण्याचा प्रयत्न करतात, त्या सुप्रियाताई लोकसभेच्या निकालापासून जी जी काही मुक्ता फळं उधळत होत्या त्याच सुप्रियाताई विधानसभेचे निकाल आल्यापासून जवळजवळ 2 दिवस गायब झालेल्या होत्या. काय झालंय हे समजण्याच्या इतकी सुद्धा त्यांना जणू काय डोकं ठिकाणावर राहिलं नव्हतं. त्यामुळे 2 दिवसानंतर समोर आल्यानंतर त्या आपली आपली अक्कल पाजळायला लागल्या. दुःख तर झालेलं आहे, कारण लोकसभेमध्ये सगळ्यात मोठा स्ट्राईक रेट, म्हातारं जातंय तिथे चांगभलं होतंय, हे सगळी मुक्ता फळं ज्या सुप्रियाताई उधळत होत्या त्यांची बोलती बंद झाली, बोबडी वळली विधानसभा निकालानंतर. आणि मग अनेकांनी अकेला देवेंद्र क्या करेगा हे सुप्रियाताईंचे शब्द त्यांच्या तोंडावर मारले वगैरे वगैरे. पण बोलायचं तर काय बोलायचं? आणि मग देवेंद्र फडणवीसांकडून ही अपेक्षा नव्हती. म्हणजे ज्याला आयुष्यभर किंवा गेल्या 10 वर्षामध्ये सतत पाडण्याचा, अपमानित करण्याचा आणि पराभूत करण्याचा प्रयत्न केला, त्याच माणसाकडून अपेक्षा पण बाळगल्या. यासारखा विरोधाभास दुसरा कुठला असू शकतो? सुप्रियाताईंचा देवेंद्र फडणवीसांकडून अपेक्षा असण्याचं कारण काय मित्रांनो? आपल्या अपेक्षा त्यांच्याकडून असतात ज्यांना आपण काही मदत करतो. आपल्या घरात 2 मुलं असतात, 3 मुलं असतात, त्या मुलांनी आयुष्यात काय मोठं करावं, त्यांना सुविधा आपण देतो, अधिकाधिक सुविधा देतो, त्यांच्या गरजा भागवतो, लाड करतो, तेव्हा आपल्या त्यांच्याकडून अपेक्षा असतात, मुलांच्या आपल्या आईबापांकडून अपेक्षा असतात. पण ही नात्यातली जी काय बाजू असते की ज्यांच्यासाठी आपण काहीतरी करतो आणि जे आपल्यासाठी काहीतरी करतात त्यांच्या एकमेकांकडून अपेक्षा असतात. सुप्रियाताई जेव्हा देवेंद्र फडणवीसांना सतत पाण्यात बघत होत्या, पराभूत व्हावे म्हणून प्रयत्न करत होत्या, त्यांनीच देवेंद्रकडून ही अपेक्षा नव्हती म्हणताना आपल्या अपेक्षा होत्या हेच ते सांगतात. आणि मग असा प्रश्न पडतो की कुठच्या अधिकारामध्ये तुम्ही देवेंद्र फडणवीसांकडून कुठची अपेक्षा करता? कधीतरी देवेंद्र फडणवीसांविषयी तुम्ही सदिच्छा बाळगल्यात का? या सुप्रियाताई अजितदादा जेव्हा पक्ष सोडून गेले किंवा वेगळे झाले तेव्हा काय म्हणाल्या होत्या? अजितदादांना मुख्यमंत्री झाले केले तर सगळ्यात पहिलं जर मी काय करीन तर सगळ्यात पहिलं मी काय करीन तर अजितदादांना हार घालण्याचा पहिला अधिकार माझा असेल. काय गंमत आहे बघा मित्रांनो, अजितदादांना यांचे वडील मुख्यमंत्री होऊ देणार नाही, पदोपदी तोंडघशी पाडणार, पण दुसऱ्या कोणाची मदत घेऊन किंवा दुसऱ्या कोणी मदत केल्यामुळे अजितदादा मुख्यमंत्री झाले तर त्यांना पहिला हार घालण्याचा अधिकार मात्र सुप्रियाताईंना पाहिजे. माणूस किती ढोंगी, शहाजोग आणि मानभावी असतो त्याचं सगळ्यात उत्तम लक्षण म्हणजे कोण तर सुप्रियाताई. आणि आता सुद्धा अजितदादांना मुख्यमंत्री करून दाखवा. अरे तुमच्या हातात असताना तुम्ही का केलं नाही त्याचं उत्तर द्या. आणि मग आता जो दारुण पराभव झालेला आहे की लोकसभेला सगळ्यात जास्ती स्ट्राईक रेट असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट याचा नंबर शेवटचा आलेला आहे, शेवटचा आलेला आहे स्ट्राईक रेटमध्ये आणि जागांमध्ये सुद्धा. सगळ्यात छोटा पक्ष, अवघे 10 आमदार. आणि त्यामुळे याविषयी प्रश्न विचारले गेले तर आपण काय उत्तर देणार, म्हणूनच पहिले 48 तास सुप्रियाताई गायब होत्या. आणि मग स्वतःला सावरून घेतल्यानंतर ज्ञान पाजळायला परत आलेले आहेत. मात्र दुःख व्यक्त करायचं तर कसं करायचं ते पण कळत नाहीये, कारण दुःख दुहेरी आहे. ज्या देवेंद्र फडणवीसला, अकेला देवेंद्र फडणवीसला संपवण्यासाठी इतक्या उचापती केल्या, तो प्रचंड बहुमत घेऊन आणि आपल्या पक्षाला अधिक सशक्त करून परत एकदा निवडून आलाय, परत एकदा मुख्यमंत्री होणार आहे. आणि आपण आपला पक्ष जमीनदोस्त करून बसलोय याची जी वेदना आहे ती सुप्रियाताईंना गप्प बसू देत नाहीये. ते काय म्हणतात ना, सहन होत नाही आणि सांगता येत नाही. कहा भी जना कहा भी न जाए, चुप रहा भी न जाए, हे जास्त बरोबर आहे. कहा भी न जाए म्हणजे सांगताही येत नाही पण चुप्प बसता पण येत नाही. सुप्रियाताईंचं हे दुखणं सगळ्यात मोठं आहे की त्यांना सांगण्यासारखं काही नसतं पण गप्प बसवत नाही आणि त्यातून आपल्या अज्ञानाचं प्रदर्शन हट्टाने करण्याची खुमखुमी फार आहे. आणि म्हणून सातत्याने सुप्रियाताई या राजकारणामध्ये गेल्या 20 वर्षामध्ये कमालीच्या हास्यास्पद झालेले आहेत, कमालीच्या हास्यास्पद झालेले आहेत. गरज नसते अशा गोष्टींची, गरज नसते मित्रांनो. तुमची बुद्धी असो, तुमची क्षमता असो, तुमची ताकद असो, तुमचं कौशल्य असो, जे आहे त्याच्या मर्यादेत राहिलात, पांघरून पाहून हातपाय पसरावे म्हणतात तशी आपली अवकात ओळखून माणूस राहिलं तर मग आपली बेअब्रू दुसरा कोणीही करू शकत नसतो. पण सुप्रियाताईंचा प्रॉब्लेम तोच आहे की आपली क्षमता आणि बुद्धी कमी असताना सुद्धा आपण फार मोठ्या पंडित आहोत अशा थाटात त्या बोलायला जातात आणि त्यांचा लाडका भाचा रोहित पवार तर त्यांच्या चार पावलं पुढे आहे आणि त्यातून या समस्या निर्माण होतात. आणि म्हणून मग सुप्रियाताईंची आज ह्या निकालानंतर खिल्ली उडवायची तर मला ते शब्द सुचले, ताईला मग देवा बोले का ग तुझे डोळे ओले. कारण तुमच्या अपेक्षा काही असतील पण देवेंद्र फडणवीस यांनी बोलून दाखवलं नाही, अपशब्द वापरले नाहीत, अपमानास्पद शब्द सुद्धा वापरले नाहीत. पण तेच देवेंद्र फडणवीस आता सुप्रियाताईंना विचारू शकतात किंवा आपल्या कृतीतून आणि वेगळ्या शब्दातून देवेंद्र फडणवीस एक प्रकारे सुप्रियाताईंना तेच विचारतात, का ग तुझे डोळे ओले, कारण तुझा दादा तर जिंकलेला आहे, तुझा दादा तर जिंकलेला आहे. पण मग जेव्हा माझं डोकं असं चालायला लागतं तेव्हा मला आणखीन आणखीन गोष्टी आणि शब्द सुचत जातात. ताईला मग देवा बोले का ग तुझे डोळे ओले. मग बाबांकडे वळून म्हणजे शरद पवारांकडे वळून सुप्रियाताई म्हणतात, काय सांगू बाबा तुला, अजित माझं घरटा नेला. जो घरटा म्हणजे राष्ट्रवादी पक्ष, हे जे घरट पवार साहेबांनी 25 वर्षामध्ये एक एक काडी, एक एक काय म्हणतात ते कचरा गोळा करून एक घरट निर्माण केलं होतं आपल्या लाडक्या कन्येसाठी. ते जे घरट होतं राष्ट्रवादी पक्षाचं, तो घरटा अजितने चोरून नेला. काय सांगू बाबा तुला, अजितनं माझा घरटा नेला, असं म्हणायची पाळी आज सुप्रिया ताईंवर आलेली आहे. याचं कारण भले लोकसभेला दारुण पराभव झाला, कसाबसा एक सुनील तटकरे निवडून आला, पण तरीही जो विश्वास टाकून आपल्या काकांपेक्षा विश्वास अमित शहांवर दाखवून, नरेंद्र मोदींवर दाखवून अजितदादा महायुतीमध्ये टिकून राहिले, ते टिकून राहतील का याच्याविषयी अनेकांनी शंका व्यक्त केल्या. अगदी भाजपच्या अनेकांनी आणि संघाच्या अनेकांनी अजितदादांविषयी शेवटपर्यंत शंका व्यक्त केल्या होत्या, संशय व्यक्त केला होता. मी सुद्धा काही प्रमाणात केलेला आहे. पण अजितदादा भाजप बरोबर टिकून राहिले.
अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांच्या रणनीतीमध्ये आपल्यावर टाकलेली जबाबदारी पार पाडत राहिले. आणि नुसतं यश मिळालं नाही मित्रांनो, निवडणूक आयोग किंवा सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीतून त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नाव आणि जे चिन्ह मिळालं, जो शरद पवारांनी आपल्या कन्येसाठी बनवलेलं घरटं होतं, ते सगळंच्या सगळं आयतं अजितदादांना मिळालं. आणि लोकसभेनंतर हा प्रश्न होता की अजितदादांकडे पक्षाचं नाव आणि चिन्ह राहील का, कारण त्याविषयी सुद्धा तुतारी, पिपाणी आणि घड्याळ याविषयी शरद पवारांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतली होती. पण तो घरटं आता विधानसभेच्या निकालानंतर निर्णायकरित्या अजितदादांकडे गेलेला आहे. काय सांगू बाबा तुला, अजितनं माझा घरटा नेला. मजेशीर आहे की नाही मित्रांनो? विषय कसे सुचतात त्यातले पैलू मी बोलायला लागलो की मला सुचत जातं, मी कुठलीही तयारी करत नाही मित्रांनो. पण अनेकदा ज्या खटकणाऱ्या गोष्टी असतात त्याचा विचार डोक्यात आपोआप चालू असतो आणि बोलायला बसतो किंवा व्यक्त व्हायला लागतो तेव्हा त्या गोष्टी आपोआप समोर यायला लागतात, त्याची टिपणं करून ठेवावी लागत नाही. आणि म्हणून सुप्रियाताईंची अवस्था या विधानसभा निकालानंतर काय आहे ते करणं बोलणं मला अगत्याचं वाटत होतं, पण माझ्या डोळ्यासमोर असं काही स्पष्ट चित्र नव्हतं. ते योगायोगाने माझ्या पत्नीशी चर्चा करताना हा विषय, हे शब्द माझ्या समोर आले आणि बघा कसा विषय तयार झाला. विषय असेच असतात, मुद्दाम टिपणं करून अभ्यास करून मी काही करत नाही, कारण हे सगळं वर्षानुवर्ष 57 सालच्या शाळकरी वयातल्या निवडणुका मी बघितल्या, तेव्हापासूनच्या घडामोडी राजकीय माझ्या मेंदूवर, माझ्या स्मरणशक्तीमध्ये कोरल्या गेलेल्या आहेत आणि त्याच्या आधारावर मी राजकारण शिकत गेलो, समजून घेत गेलो. राज्यशास्त्र मी शिकलेला नाही, पण फर्स्ट हँड ज्याला म्हणतात, ज्या घडामोडी घडतात त्याचा अर्थ लावायचा प्रयत्न करतो, त्यातली गुंतागुंत शोधण्याचा प्रयत्न करतो, त्यातून माझे विषय तयार होतात आणि एखादा नवा पैलू मला मिळतो. सुप्रियाताई हा असा पैलू सापडलेला आहे. आता सुप्रियाताईंचं भवितव्य काय? वयाच्या या वळणावर आणि या टप्प्यावर आणखीन काही वर्ष मेहनत करून आपल्या मुलीला शरद पवार आता राजकारणात प्रस्थापित करू शकत नाही. पण एक गोष्ट असते की जे घरटं बापाकडून ऐतं मिळावं म्हणून बघत होत्या सुप्रियाताई, त्यापेक्षा त्यांनी ते घरटं स्वतः बनवण्याचा आणि विणण्याचा प्रयत्न केला असता तर ते चोरीला गेल्याची चिंता करावी लागली नसती.
अजितदादांनी अनेकदा धरसोड केली असेल, पण जेव्हा त्यांनी निर्णय घेतला त्यानंतर ते आपल्या निर्णयावर एक दणदणीत पराभवानंतर सुद्धा टिकून राहिले. आणि आज त्यांच्या समोर राजकारणाचं भवितव्याची दारं खुली उघडी झालेली आहेत. आणि त्यांनी ओळखलेलं आहे की काकांबरोबर आपलं भविष्य असू शकत नाही, कारण काकांवर आपण विश्वास ठेवू शकत नाही आणि काकांवर जितका विश्वास ठेवू शकत नाही त्याच्या हजारो पटीने आपण नरेंद्र मोदी आणि अमित शहांवर विश्वास ठेवू शकतो की ज्यांनी अलगद सगळी मदत, पाठराखण आणि कायदेशीर मदत उभी केली, म्हणूनच पक्ष आपल्या ताब्यात आलेला आहे, जो काकांनी कधीही दिला नसता. आपल्या लेकीसाठी घरटं बांधायचं आणि इतरांना त्यासाठी काड्या गोळा करायला लावायच्या, ही जी काकांची नीती होती, ते घरटं त्यातलं एक वळसे पाटीलची काडी असेल, एक छगन भुजबळांची काडी असेल, एक हसन मुश्रीफची काडी असेल, अजितदादांच्या 4-5 काड्या असतील, पण घरटं त्यांच्या मदतीने बांधायचं आणि अलगद आपल्या मुलीला द्यायचं, हे जे काय राजकारण पवार खेळत होते त्याला शह देण्यात अजितदादा यशस्वी झाले. आणि म्हणून आता सुप्रियाताई म्हणू शकतील, काय सांगू बाबा तुला, अजित माझा घरटा नेला, आता मी कुठच्या घरट्यात राहू. सुप्रियाताई 20, 25, 30 वर्ष राजकारणात आहेत, सार्वजनिक जीवनात आहेत, पण अजूनही पित्याच्या कडेवरून उतरायला, खांद्यावरून उतरायला तयार नाही. स्वबळावर काही निर्माण करायची हिंमत त्यांनी दाखवलेली नाही. अजितदादांनी थोडी हिंमत दाखवली, त्यांना मदत करायला लोक आले. गांधीजी म्हणतात, find the purpose, means will follow. उद्दिष्ट ठरवा, उद्देश ठरवा, ध्येय ठरवा, साधनं गोळा होतात. मला वाटतं अजितदादांनी ध्येय ठरवलं की आपण काकांच्या गुलामीतून बाहेर पडायचं, स्वबळावर उभं राहायचं, आणि स्वबळावर उभं राहायला त्यांना मोदी आणि शहांकडून आणि भाजपकडून मदत मिळाली. हा एक वेगळा आणखीन एक विषय मी मांडणार आहे, पण आत्ता मी एवढंच सांगेन की जे अजितदादांनी हिंमत केली त्याचं फळ त्यांना मिळाले. सुप्रियाताईंमध्ये हिंमत नाही आणि म्हणून रडत बसणं, रडत बसणं एवढाच त्यांच्याकडे पर्याय. कायम रडत बसायचं, कायम रडत बसायचं. आणि म्हणून मग देवाभाऊ त्यांना विचारतात, का ग तुझे डोळे ओले? ताईला मग देवा बोले, का ग तुझे डोळे ओले, काय सांगू बाबा तुला, अजितनं माझा घरटा नेला. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि pratipakshaला सबस्क्राईब करा. नमस्कार.